मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेच्या लाभार्थी महिलांना मे महिन्याच्या हप्त्याचं वितरण सुरू झाल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी दिली आहे. मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना होती. आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात केल्याची माहिती aditi tatkare यांनी दिली आहे.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण भरपूर दिवसापासून लाडकी बहिणी त्यांच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते आणि फायनली आता त्यांचा मे महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. आणि याची जी माहिती aditi tatkare यांनी त्यांच्या अकाउंटवरती सुद्धा दिलेली आहे आणि बहुतेक ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना असे मेसेजसुद्धा आलेले आहेत की मे महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि तुम्ही किती रक्कम तुमच्या खात्यावरती जमा झालेली आहे त्याची तुम्ही माहिती देऊ शकता. म्हणजे ज्या बहिणींपर्यंत अजूनपर्यंत हा हप्ता पोहोचलेला नाही आहे त्यांना लवकरच समजेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झालेले आहेत आणि कोणते जिल्हे अजून बाकी आहेत. जर तुम्हाला हप्ता आलेला असेल तर तुम्ही लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगू शकता. म्हणजेच बहिणींची जी प्रतीक्षा आहे ते शेवटी संपणार आहेत, कारण बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसेसुद्धा जमा झालेले आहे आणि लवकरच आता जून महिन्याचा हप्ता देखील तुमच्या खात्यावरती वर्ग केला जाईल. कारण महिना सुरू झाल्यापासून महिना संपेपर्यंत भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी मे महिन्याच्या हप्त्याची वाट बघत होते, पण आता जून महिना लागला आणि त्यांच्या खात्यावरती मे महिन्याचा हप्ता हा मिळालेला आहे. त्यामुळे आता जून महिन्याचा सुद्धा लवकरात लवकर निर्णय सुद्धा घेण्यात येणार आहे.